शिवाजी महाराजांच्या घराण्यातील, शिवाजी महाराजांच्या सरसेनापती hamibirao mohite यांच्या घराण्यातील एक महिला जी आहे त्या महिलेला jaykumar gore जे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे लाडके मंत्री आहेत, या लाडके मंत्र्यांनी अनेक स्वतःचेच नागडे फोटो, म्हणजे jaykumar gore यांनी स्वतःचेच नागडे विवस्त्रावस्थेतील फोटो या महिलेला पाठवलेले होते आणि ती महिला आता पुन्हा एकदा संतप्त झालेली आहे, कारण तिला पुन्हा त्रास सुरू झालेला आहे आणि त्यांनी येत्या 17 तारखेपासून या परिसरामध्ये उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तसं पत्र त्यांनी राज्यपालांना पाठवलेलं आहे. जयकुमार गोरेंचा हा मी एक नागडा फोटोचं एकच उदाहरण दिलं, त्याच्यापेक्षाही त्यांच्यावर अनेक प्रकारचे हे आहेत, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने त्यांना जनावरांवर भुंकणारा कुत्रा अशा पद्धतीची टीका केलेली आहे. नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आता ज्या ठिकाणी आहे विधान भवनाचा हा परिसर आहे आणि येथून मी अतिशय काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे. म्हणजे आपण बघत आहोत की स्वारगेट ST बसमध्ये स्वारगेट स्थानकामध्ये एका तरुणीवर बलात्कार झाला होता. त्यानंतर रक्षा खडसे ज्या केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या मुलीची काल छेडछाड हा प्रकार, छेडछाडीचा प्रकार झालेला आहे आणि यावरून आज विधान भवन परिसरामध्ये आक्षेप घेण्यात आले. अनेक विशेषतः विरोधी पक्षाच्या नेत्यांनी त्याचे पडसाद उद्यापासून परवापासून पडतीलच. परंतु मला जे सांगायचं आहे तो मुद्दा असा आहे की या सरकारमध्ये एक जे मंत्री आहेत त्यांच्याविषयीच अतिशय खळबळजनक प्रकार मी त्यांच्या नावानिशी सांगणार आहे. खरं तर तो जो प्रकार आहे त्या प्रकाराची यापूर्वी मी वाच्यता केलेली होती, परंतु ते मंत्री कोण यांचं नाव मी सांगितलेलं नव्हतं. मी आता ते नाव सांगणार आहे. ते नाव आहे jaykumar gore. आणि jaykumar gore यांनी काय केलं आहे तर एका महिलेला स्वतःचे विवस्त्र फोटो पाठवले होते, म्हणजे नागडे, अगदी आपण मराठीच्या अस्सल मराठी भाषेत सांगायचं तर स्वतःचाच नागडा फोटो एका महिलेला व्हॉट्सअपवरून पाठवलेला होता. आणि त्या ज्या महिला आहेत त्या आपले जे छत्रपती शिवाजी महाराज आहेत यांचे सरसेनापती hamibirao mohite यांच्या घराण्यातील ती महिला आहे आणि त्या महिलेला यांनी कुणी तर jaykumar gore यांनी स्वतःचेच नागडे फोटो पाठवलेले होते. काही वर्षांपूर्वीची ही घटना आहे आणि त्यासाठी त्यांना 10 दिवस जेलवारी झालेली होती, त्यांना जामीन मिळालेला नव्हता आणि jaykumar gore यांनी त्या महिलेची न्यायालयामध्ये माफी मागितलेली होती, त्यामुळं त्यावेळी ते प्रकरण थोडंसं निवळलं होतं. परंतु सदर महिलेने, ती जी माऊली आहे, ती जी भगिनी आहे, त्यांनी राज्यपालांकडे तक्रार केलेली आहे, राज्यपालांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्राची कॉपी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री Eknath shinde आणि अजित पवार यांनाही दिलेली आहे.
त्याच्यानंतर जे प्रमुख नेते आहेत उद्धव ठाकरे वगैरे असतील, अशा नेत्यांच्याही नावाने त्यांनी ते प्रत पाठवलेली आहे, ते कदाचित त्यांना मिळालेली असेल. आणि मला स्वतः त्या महिलेने ते पत्र मला पाठवलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे jaykumar gore मंत्री आहेत त्यांनी जो नागडा फोटो पाठवला होता स्वतःचा, तर त्याच्यावर त्यांची कारवाई व्हावी अशी त्यांनी राज्यपालांकडे तक्रार केलेली आहे. त्यांचं नाव मी इथं उघड करत नाही, कारण अशा केसेसमध्ये महिलेचं नाव उघड करायचं नसतं. परंतु त्यांनी काय म्हटलं आहे की 2016मध्ये jaykumar gore यांनी व्हॉट्सअपवरून विवस्त्र अवस्थेतील फोटो पाठवलेले होते. jaykumar gore हे या राज्य सरकारमध्ये ग्रामविकास मंत्री आहेत आणि त्यांच्याविषयीची त्यांनी माहिती सांगितलेली आहेत. आणि त्या महिलेने या पत्रामध्ये असं म्हटलं आहे की म्हणजे सुरुवातच अशी आहे की jaykumar gore हे ग्रामविकास मंत्री झालेले आहेत. वास्तविक अशा व्यक्तीला मंत्रिपद कसे मिळाले हा महत्त्वाचा विषय. 2016 साली या व्यक्तीने काही महिने माझ्या व्हॉट्सअप नंबरवर त्याचे स्वतःचे वेगवेगळ्या प्रकारचे विवस्त्र फोटो पाठवले. बघा, इथं महत्त्वाचा उल्लेख आहे की काही महिने म्हणजे तो एकदा वगैरे फोटो नाही पाठवला, तर काही महिने हे व्यक्ती म्हणजे कोण की ग्रामविकास मंत्री jaykumar gore हे त्यावेळी आमदार होते बरं का, म्हणजे त्यावेळी जरी मंत्री नसले तरी त्यावेळी ते आमदार होते आणि त्यांनी अनेकदा फोटो पाठवलेले आहेत आणि ते कसले तर विवस्त्र अवस्थेतील फोटो पाठवलेले आहेत. आणि हा त्रास सहन केल्यानंतर satara पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता असं त्या महिला म्हणतायत. त्यानंतर जिल्हा न्यायालय satara व माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न केले होते कुणी, jaykumar gore यांनी, परंतु वस्तुस्थिती पाहून दोन्ही ठिकाणी त्याला अटकपूर्व जामीन मिळाला नव्हता. म्हणजे ते कोर्टामधलं जे काही वर्डिंग आहे ना ते सुद्धा फार भयानक आणि म्हणजे वाचलं जाणार नाही असं ते वर्डिंग आहे. ते यापूर्वी मी ते उघड केलेलं आहे, फक्त त्यात नावं मी उघड केलेली नव्हती. jaykumar gore यांचं यापूर्वी मी नाव उघड केलं नव्हतं, परंतु आता या महिलेने तक्रारच केलेली आहे थेट राज्यपालांकडे, त्यामुळे मी हे नाव उघड करतोय. तर त्या काय म्हणतायत की तो 10 दिवस satara येथे तुरुंगात होता. तो म्हणजे कोण, तर jaykumar gore. jaykumar gore 10 दिवस तुरुंगात होते. तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर त्याचा PA Abhijit काळे याने माझ्यावर 2 कोटी खंडणीची तक्रार दहिवडी तालुका मान जिल्हा satara येथे केली होती. म्हणजे त्यांनी असंही सांगितलं की म्हणजे मी त्यांचं हे त्याने जे नागडे फोटो पाठवले, विवस्त्रावस्थेतील जे फोटो पाठवले ते त्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये केल्यानंतर, satara पोलीस स्टेशनमध्ये केल्यानंतर ते प्रकरण कोर्टातही गेलं. त्यानंतर दबाव आणण्यासाठी jaykumar gore यांनी त्यांच्या PA करवी 2 कोटी खंडणीची तक्रार दहिवडी तालुका मान या पोलीस स्टेशनमध्ये केली होती. आणि त्याचे पुढे काय झाले <laughs> याचं मला आजपर्यंत कळालेलं नाही. म्हणजे ते असंही म्हणतायत की जर माझ्यावर घटनेची तक्रार केली होती तर मग त्याचं पुढं काय झालं, तर यावर स्पष्ट दिसतंय की त्यांच्यावर दबाव आणण्यासाठी किंवा त्यांनी तक्रार मागे घ्यावी यासाठी हे 2 कोटीचे खंडणीचे तक्रार खोटी केली असावी असं त्यांना या वाक्यातून सुचवायचं आहे असं दिसते. बरं, पुढं त्या काय म्हणतायत, दरम्यान माननीय जिल्हा न्यायालय satara येथे वरील केस चालू झाल्यानंतर न्यायालयासमोर माझी माफी मागून, म्हणजे jaykumar gore यांनी त्या महिलेची माफी मागून भविष्यात तुम्हाला कसलाही त्रास माझ्याकडून होणार नाही असे त्याचे वकिलातर्फे मला लिहून दिलेले आहे. म्हणजे jaykumar gore यांनी वकिलातर्फे संबंधित महिलेला माफी मागितलेली आहे लेखी आणि भविष्यात तुम्हाला माझ्याकडून कसलाही त्रास होणार नाही असं jaykumar gore यांनी म्हटलेलं आहे. परंतु काही महिन्यापूर्वी मी त्याच्यावर दाखल केलेली तक्रारपत्र माझ्या नावासहित व्हॉट्सअपच्या काही ग्रुपवर फिरत आहे. तसेच दिनांक 9/1/2025 रोजीचे मला स्वतःला माझ्या पत्त्यावर एक पत्र आलं आहे. 9/1 म्हणजे साधारण महिना दीड महिन्यापूर्वी ते असं म्हणतायत की माझ्याच पत्त्यावर एक पत्र आलेलं आहे आणि म्हणजे माझा उल्लेख असलेलं पत्र व्हॉट्सअपवर फिरतंय आणि त्यांच्या घरी कुणीतरी पत्र पाठवलेलं, त्या महिलेच्या घरी कुणीतरी पत्र पाठवलेलं आहे. त्याची प्रत मी सोबत जोडली आहे. त्याच पत्राच्या काही प्रती अनेक ठिकाणी पाठवल्याचे दिसून येतात. अशा प्रकारे माझी बदनामी चाललेली असल्याने माझ्या कुटुंबाला समाजात फिरताना त्रास होत आहे म्हणून. हां, तर त्या म्हणतायत की म्हणजे अशा प्रकरणातील महिलेचं नाव उघड करायचं नसतं, परंतु त्यांचं नाव उघड होईल अशा पद्धतीचे त्यांचं त्या महिलेची जी मूळची तक्रार प्रत होती ती व्हॉट्सअपवर व्हायरल केली जाते, त्यातून त्या महिलेचं नाव उघड होत आहे. आणि दुसरं की त्यांच्या घरीच एक पत्र आलेलं आहे म्हणून म्हणजे हे आता महिनाभरापूर्वी, त्यामुळे या ज्या महिला आहेत त्या चिडलेल्या आहेत किंवा नाराज आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की माझ्या कुटुंबाला समाजात फिरताना त्रास होतोय, म्हणजे नाव उघड झाल्यामुळे कुटुंबात फिरताना त्रास होतोय, म्हणून मी जिल्हाधिकारी साहेब satara यांना समक्ष भेटून वस्तुस्थिती सांगितली होती. त्यांनी यावर मला पोलीस अधीक्षक साहेब satara, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की हे महिना दीड महिन्यापूर्वी त्यांचं पत्र बदनामीचं पत्र त्यांच्या घरी आल्यानंतर त्या जाऊन भेटल्या होत्या satara कलेक्टर यांना. मग satara कलेक्टर बोलले की पोलीस अधीक्षक साहेब म्हणजे SP साहेब, म्हणजे SP साहेब तुम्हाला संपर्क करतील आणि योग्य ती कार्यवाही करतील. परंतु पुढं तसं काही झालंच नाही. म्हणजे कलेक्टरांनी आश्वासन दिलं होतं की SP police अधीक्षक satara तुम्हाला भेटतील आणि या विषयामध्ये या विषयामध्ये योग्य ती कार्यवाही करतील, परंतु पोलीस पण तशी काय कार्यवाही झालेली दिसत नाही. आणि त्या पुढं असं म्हणतायत की मी खरोखरच छत्रपती शिवाजी महाराज यांचे सरसेनापती hamibirao mohite यांची वारसदार आहे. म्हणजे त्यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे की मी hamibirao mohite, सरसेनापती hamibirao mohite यांची वारसदार आहे आणि महाराष्ट्र ही शाहू फुले आंबेडकर यांची भूमी आहे. वरीलप्रमाणे मला व माझ्या कुटुंबाला कोणतेही कारण नसताना व काही दोष नसताना त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी एक आदर्श राज्य म्हणून नालायक मंत्री jaykumar gore यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी व्हावी म्हणून मी दिनांक 17/3/2025 रोजीपासून विधान भवन मुंबई समोर आमरण उपोषण करणार आहे, याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजे त्यांनी jaykumar gore यांना नालायक मंत्री म्हटलेलं आहे आणि त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे. आणि का झाली पाहिजे तर ते म्हणजे ते प्रकरण त्यावेळी 2016मध्ये कोर्टात गेल्यानंतर त्यांनी माफी मागितली होती आणि त्यानंतर आता ते मंत्री झाल्यानंतर त्या महिलेची बदनामी सुरू झालेली आहे, कारण तिच्या नावाने पत्र व्हॉट्सअपवर व्हायरल होत आहेत, त्यांच्या घरी पत्र येत आहेत आणि म्हणून या जयकुमार गोरेची मंत्रिमंडळातून हकालपट्टी व्हावी म्हणून 17 तारखेपासून त्या विधानभवन मुंबईसमोर आमरण उपोषणाला बसणार आहेत. म्हणजे मी ज्या या परिसरामध्ये आता जिथून शूटिंग करतोय या इथेच कुठेतरी त्या उपोषणाला बसणार आहेत असा त्यांनी दावा केला आहे. अर्थात इथं उपोषणाला बसता येत नाही, कारण उच्च न्यायालयाचे काही, मुंबई उच्च न्यायालयाचे काही निर्देश आहेत, त्या आझाद मैदानात उपोषणाला बसतील. परंतु मुद्दा असा आहे की एका बाजूला महिला असतील, तरुणी असतील, यांच्यावर समाजकंटक जे आहेत ते या महिलांना, तरुणींना त्रास देत आहेत. शिवाजी महाराजांची बदनामी होत आहे, संभाजी महाराजांची बदनामी होत आहे, असं सगळं वातावरण गढूळ वातावरण आहे. पोलीस अशा म्हणजे गुंड असतील, समाजकंटक असतील यांच्या पाठीशी आहेत आणि चांगल्या लोकांच्या पाठीशी नाहीत, असं सगळं चित्र आहे. शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची बदनामी करणाऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे, अशा पद्धतीचं सगळं चित्र आहे. तसे एक जनभावना तयार होऊ लागलेली आहे. आणि आता शिवाजी महाराजांच्या घराण्यातील, शिवाजी महाराजांच्या सरसेनापती hamibirao mohite यांच्या घराण्यातील एक महिला जी आहे त्या महिलेला jaykumar gore जे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे लाडके मंत्री आहेत, या लाडके मंत्र्यांनी अनेक स्वतःचेच नागडे फोटो, म्हणजे jaykumar gore यांनी स्वतःचेच नागडे विवस्त्रावस्थेतील फोटो या महिलेला पाठवलेले होते आणि ती महिला आता पुन्हा एकदा संतप्त झालेली आहे, कारण तिला पुन्हा त्रास सुरू झालेला आहे आणि त्यांनी येत्या 17 तारखेपासून या परिसरामध्ये उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तसं पत्र त्यांनी राज्यपालांना पाठवलेलं आहे. त्याची प्रत त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis पाठवलेली आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री Eknath shinde यांना पाठवलेली आहे. अनेक महत्त्वाच्या लोकांना ती 10-12 लोकांना ती पाठवलेली आहे. त्याच्यामुळे यावर आता राज्यपाल किंवा मुख्यमंत्री काय निर्णय घेत आहेत ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की जयकुमार गोरेसारखा अतिशय म्हणजे हा जयकुमार गोरेंचा हा मी एक नागडा फोटोचं एकच उदाहरण दिलं, त्याच्यापेक्षाही त्यांच्यावर अनेक प्रकारचे हे आहेत. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने त्यांना जनावरांवर भुंकणारा कुत्रा अशा पद्धतीची टीका केलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांचं मायणी कॉलेजमधला एक प्रकरण तिथं सुनावणी चालू आहे, त्याच्यावरून मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत jaykumar gore आणि ते ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या त्या विश्वस्त त्या ट्रस्टवर. त्याच्यानंतर त्यांनी म्हणजे ते का ताशेरे ओढलेले आहेत उच्च न्यायालयाने, तर मेलेल्या म्हणजे मृत झालेल्या लोकांच्या नावावर सरकारचा निधी jaykumar gore यांनी हडपलेला आहे आणि तो त्या कॉलेजचं वेगळं अकाउंट उघडून तो निधी त्यांनी काढलेला आहे. आणि इतकं सगळं गंभीर प्रकार असताना Devendra Fadnavis आंनी असल्या जे भाजपच्या संस्कृतीतला माणूस नाही, जो कायदा मानणारा माणूस नाही, जो संविधानाला मानणारा माणूस नाही, तो ना RSS jaykumar Gore ना RSSच्या विचारधारेचे आहेत ना पुरोगामी विचारधारेचे आहेत. म्हणजे महाराष्ट्रातली कुठलीच संस्कृती त्यांच्यामध्ये दिसत नाही. आणि अशा माणसाला Devendra Fadnavis यांनी कसं काय इतकं मोठं खातं दिलं हेच मोठं नवल आहे. आणि त्याच्यापेक्षाही नवल म्हणजे जे विरोधी पक्ष आहेत ना ते मुरदाड आहेत, म्हणजे ते सुद्धा अशा गोष्टींवर काय बोलत नाहीत. म्हणजे विजय वडेट्टीवार हे त्या जयकुमार गोरेच्या गळ्यात गळा घालून बोंबलत फिरत असतात, तर त्यांना कळलं पाहिजे की आपण ह्या माणसाला धारेवर धरलं पाहिजे, आपण सभागृहातले प्रमुख नेते आहोत. उलट ते एक दोन प्रेस कॉन्फरन्समध्ये मी विजय वडेट्टीवार यांना ह्यांचा प्रश्न विचारला होता jaykumar gore संदर्भात, तर ते पळून गेले होते. तर त्यांची बहुधा दोघांची पूर्वाश्रमी काँग्रेसमध्ये असल्यामुळे दोघांची मैत्री असेल, परंतु मैत्री जरी असली तरी मैत्रीच्या ठिकाणी मैत्री, परंतु तुम्ही काँग्रेसचे महत्त्वाचे पदाधिकारी आहात, काँग्रेसने तुम्हाला तुमच्या वरिष्ठांनी तुम्हाला पक्षाच्या कामासाठी पद दिलेलं आहे, जनतेच्या कामासाठी पद दिलेलं आहे, तर जनता, पक्ष आणि संविधान याला नजरेसमोर ठेवून त्याच्याशी आपली एकनिष्ठता ठेवून ह्या असल्या म्हणजे समाजद्रोही, संविधानद्रोही, कायदाद्रोही असल्या मंत्र्यावर आपण काहीतरी बोललं पाहिजे, असला प्रकार सभागृहात उजेडात आणला पाहिजे. तर विजय वडेट्टीवार यांनी नाही केलं तरी किमान जे शिवसेना आहे, उद्धव ठाकरे गटाची शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस आहे शरद पवारांची, त्या पक्षातील आमदार तरी या विषयावर काहीतरी आवाज उठवतील. धनंजय मुंडेंचं प्रकरण चर्चेत आहे, माणिक कोकाटेंचं प्रकरण चर्चेत आहे, त्या दोघांपेक्षाही भयानक हे jaykumar gore आहेत. धनंजय मुंडेंवर का टीका चालू आहे तर त्यांच्या बीड त्या तिकडच्या मतदारसंघामध्ये म्हणजे गुंडगिरी चालू आहे, तर त्यांच्यापेक्षाही भयानक गुंडगिरी jaykumar गोरेंच्या मतदारसंघात आहे. त्यांचेही कार्यकर्ते तिथल्या सामान्य लोकांना हाणतात, मारतात, बदडून काढतात. फक्त अजून बदडून काढल्यानंतर अजून कुणी मेला नाही, बहुधा ते मरायची वाट बघत असावीत Devendra Fadnavis. दुसरं की मात्र त्यांच्या jaykumar gore यांच्या एका वाहनाने, भरधाव वाहनाने दोघांचा जीव घेतलेला आहे. अगदी 2-3 महिन्यापूर्वी दोन माणसं त्यांनी मारून टाकलेली आहेत किंवा मेलेले आहेत अपघातात म्हणा किंवा बेदरकारपणे वाहन चालवल्यामुळे. तर अशा प्रकारचा हा माणूस म्हणजे त्यांच्याबद्दल सांगावं एवढं कमीच आहे. आत्तापर्यंत मी जवळजवळ 50-100 व्हिडिओ त्यांच्याविषयी केले असतील. तिथल्या मतदारसंघात जाऊन मी व्हिडिओ केलेले आहेत. माझ्यावर सुद्धा मारहाणीचा प्रकार म्हणजे अंगावर धावून आलेले होते लोक, मारायच्या धमक्या दिलेल्या आहेत. आई बहिणीवरून घाणेरड्या शिव्या सतत येत असतात, फोन येत असतात, तरीही न घाबरता आम्ही असल्या जे समाजाला विघातक माणूस आहे त्याच्यावर प्रहार करणं हे पत्रकाराचं काम आहे, म्हणून ते मी काम करतोय. आणि म्हणून हा जो खळबळजनक जो प्रकार आहे की एका माऊलीला, एका भगिनीला स्वतःचाच नागडा फोटो पाठवण्याचं पाप jaykumar gore यांनी केलेलं आहे. यापूर्वी मी त्यांचे अनेक प्रकरणांवर बोललो होतो, परंतु या प्रकरणावर मी पहिल्यांदाच बोलतोय. या प्रकरणाची मी माहिती यापूर्वीच्या काही व्हिडिओमध्ये दिली होती, परंतु यांचं नाव घेतलं नव्हतं. आता त्या महिलेने राज्यपालांकडे तक्रार केली, त्यामुळे मी हे नाव घेतोय आणि बघूया आता हे सरकार काय कारवाई करतंय jaykumar gore यांच्यावर. धन्यवाद.